हॅलो.
हां, बोला ना ताई. श्री स्वामी समर्थ.
हा, अरे काल परवा लावला तुम्ही फोन आहे ना?
हां, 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 हां.
हो, मी एक वेळेसच अनुभव शेअर करेल आहे.
हां.
हा, आणि हे तुझं हा नंबर आला ना ताई, याच्यावर तुम्ही तिकडून व्हॉट्सअपला हाय म्हणून करा, मला काही जमलं नाही ते इकडून फोटो टाकला आणि ते.
अच्छा, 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 अच्छा. हां, हां, हां.
हा, मी फोन असा लावला होता, अं, म्हणजे असा अनुभवच होता, पण मी तुमचं ते अं, ते मनीषा ताई कोण आहे, बहीण आहे का?
हां. हां, काय झालं त्यांचं?
नाही नाही, मी ते बघितलं ना,
हां.
बघितलं ना मी ते तुम्ही स्टेटसला ठेवलं होतं, युट्यूबवर टाकलं होतं.
हां, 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 हां.
हा, म्हटलं छान आहे, मला बहीणच आहे ना तुमच्या.
हो, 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 हो ताई.
मग ते अनुभव तुम्ही म्हणे माझी बहीण तशीच आहे, मला आठवलं ते.
हां, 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 हां.
अ, हो, त्यांचं ऐकलं मी आणि मला आठवलं मग ते.
माझ्यासारखीच आहे. हां, हां, हां.
हो, आणि ते तुमच्या सुनबाईंना अनुभव घेतले ते पण ऐकले मी.
ऐकले का? <chuckles>
हो, मी दररोज तुमचे अनुभव ऐकते ना.
हां, हां, हां. मग
हा, ते पण इतकं छान बोलल्या तुमच्या सुनबाई, इतकं आवडलं मला ते.
हो, छान आहे ती.
म्हणलं म्हणलं पूर्ण या सासूबाईवरच गेले म्हणलं या.
एकदम गोड आहे. <laughs> हं.
हो.
काय आता अनुभव शेअर करायचा आहे ताई?
हा, हो, मला आहे ना तर ते म- तुम्हाला नव्हतं सांगितलं जे मोठा अनुभव आहे तो आला बरं का मला अनुभव.
हो, हो, हो. सांगा ना ताई, मला पण उत्सुकता आहे ऐकायची.
हा, नाही तो मी खुल्ला नाही सांगत, पण अं, मी दोन तीन वार जशी स्वामी सेवेत आले ना, तर तसं स्वामीला तीच मागणी होती माझी त्या अनुभवाची.
हां. हां.
तुम्हाला नाही म्हणलं का माझा मोठा अनुभव काही येत नाही मला, तुम्ही येईल येईल.
हां, हां, हां. पण तुमचं आता आपण काही नाव वगैरे सांगत नाहीये, तर तुम्ही सांगू शकता ना ताई.
हा, मग मी असं असं नाही असंच आ, म्हणजे मी स्वामी सेवा करते ना, तर मी दुसऱ्यासाठीच मागते स्वामीला, मला स्वतःसाठी मी मागतच नाही कधी.
हां, हां. हां, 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 हां. बरोबर.
हा, तर मग मी असं आपली जर आजूबाजूची व्यक्ती, आपले नातेवाईक कोणी असलं, मग ते आपल्याला ते नाही होत, मग असे ड्रिंक करायची ते.
हां. हां, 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 हां.
हा, त्याच्यामुळं मग मी स्वामी सांगायची त्यांना सुधरू द्या, त्यांना असू द्या.
हां, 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 हां.
हो, आणि मग अं, मी ते असं तीनच गुरुवार संकल्प केला, माझ्याकडून संकल्प सेवा होत नाही ना.
बघा. हां, हां. बरोबर. हो.
मग पहिल्या गुरुवारी माझ्याकडून सेवाच नाही झाली, माझं म्हणजे इतकी तब्येत बिघडली.
असंच होतं कधी-कधी.
संक संकल्प केला मी रा- रात्री पण झोपाच्या वेळेस म्हणले, स्वामी मी आता तीन गुरुवार करून संकल्प करून माझा तेवढा मोठा अनुभव येऊ द्या.
हो. हां.
अं, हा, त्यांच्यासाठीच करते म्हणले मी.
हां, हां, हां. हो, हो, हो.
मग अं, मी काय केलं, मग सकाळी उठायचं ना ताई, मला इतकं दुखायला लागलं माझं, मला ती गुरुवार धरायची इच्छाच होईना माझी.
अगो बाई! हां, हां.
हो, आणि मग फक्त असा उपास पकडला मी आणि असा घटन ते मांडला स्वामी पुढं, आणि असं वाचन ते काहीच नाही केलं, म्हणजे तब्येतीने साथ दिली नाही.
हं. हं, हं. बरोबर, हो.
हो, आणि मग परत ती तीनचा संकल्प केलता, मग परत दुसरा गुरुवार आला, त्या दिवशी पण ताई तेच झालं, तब्येत गेली बिघडून.
हं. हां.
आणि ते स्वामीचं ते मला आहे ना तसं कराच नाही वाटे, ते आता संकल्प तर करेलच होता मी.
हां, हां. बरोबर.
तर मग नुसता उपवास धरला त्या दिवशी पण. आणि तिसऱ्या गुरुवारी पण तेच झालं ताई माझं.
अच्छा. हां, हां.
हो. आणि मग जो माझा मोठा अनुभव होता ना ताई, माझ्याकडून तिन्ही गुरुवारी नुसतं संकल्प केला पण सेवा काहीच नाही झाली.
हां, हां.
आणि तो फोन आला मला, त्या जी मोठी सेवा होती माझी.
हां, मग? हां, हां, हां.
हा, मग मी म्हणलं स्वामी तुम्ही माझ्याकडून सेवा बी करून नाही घेतली, काहीच नाही, आणि मला केवढा अनुभव दिला म्हणलं तुम्ही.
हां, हां, हां. <laughs>
अं, हो. तर ह्यो अनुभव होता माझा मोठा. आणि मी स्वामी सेवेत कशी आले मला ते सांगायचं तुम्हाला.
हां, हां, हां.
सांगू का? टाइम आहे ना तुम्हाला?
हो, हो. आहे ना ताई.
हो. तर मग मी मला स्वामी काहीच माहित नव्हतं अगोदर.
हां, हां, हां.
मी फक्त अक्कलकोटचं ऐकायचे अगोदर, अक्कलकोटला स्वामी समर्थ आहे.
हां, हां, हां.
आणि एक वेळेस जाऊन येल होते मी, तर फक्त आपण गेले दर्शन घेतलं ना आले बस, बाकी सेवा करणं ते काहीच नव्हतं माझं.
हां, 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 हां.
आपण हा, तर मग स्वामी सेवेचं मी सांगते. मग आपले नरेंद्र मोदी ना पंतप्रधान, ते दुसऱ्या वेळेस ते पंतप्रधान झाले.
हां, हां. हां.
पहिले पाच वर्ष, मग दुसऱ्या वेळेस झाले ते.
हं.
तर मग त्यांचं ते टीव्हीवर मी बघत होते.
अच्छा. हां, हां.
मग ते हा त्यांचं बघता बघताय ना, तर मग एक काश्मीर मधलं मंदिर दाखवलं ते टीव्ही मध्ये.
हं, हं.
आणि मग ते नरेंद्र स्वामी आपले ते मंत्री सगळे, ते तिथं अभिषेक चालू होता त्यांचा.
हां, हां, हां. अच्छा. हां.
आता हा, तर मग त्यांना त्यांचं सकाळी त्यांची निवड होती समजा पंतप्रधान कोण व्हायचं म्हणून.
हां, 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 हां.
आणि हो, मग दुसऱ्या दिवशी ते पंतप्रधान झाले नरेंद्र मोदी साहेब.
ओह!
हो. तर मग मी काय म्हटलं, ते टीव्हीत मंदिर बघितलं, ते देवीचं मंदिर होतं.
हां, राम मंदिर का?
नाही टीव्ही, ते देवीचं नाव काही आठवत नाही मला, पण ते देवीचं मंदिर बघितलं टीव्हीत आणि ते सगळं चित्र बघितलं आणि असं दर्शन घेतलं मी ते टीव्हीतल्या मंदिराचं.
राम मंदिर. हां, हां, हां. हां, हां, हां.
म्हणलं काश्मीरला एवढी देवी पावन होती, ते पंतप्रधान झाले तर आपण काही काश्मीरला जात नाही म्हणलं, इतक्या लांब आपण जाणार नाही.
हां. बरोबर. हो, हो, हो.
ते असं जा असं म्हटले मी झोपायच्या वेळेस.
हां, हां.
आणि रात्री झोपले तर रात्री स्वामी समर्थ माझ्या स्वप्नात आले.
हं. अरे वाह!
हा, ते ते स्वामी काय म्हणतात, फक्त आवाज बर का कानावर तो मोठा, ते स्वामीचा आवाज नाही राहत का, तू तू त्या काश्मीरला कुठं कशाला जाती, तू इथं जाय.
हां. हां, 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 हां.
म्हणजे ते आमच्या तालुका आहे ना कन्नड, तिथं स्वामीचं केंद्र आहे.
हां, हां, हां.
तर मला काही माहित नव्हतं तिथं केंद्र आहे म्हणून.
हां, हां, हां.
हा, तर ते रात्री स्वप्नात येऊन स्वामी मला सांगता, तू काश्मीरला नको जाऊ, ते कन्नडला जाय तिथं स्वामी समर्थाच्या मठात.
हं. कन्नडचा घाट आहे तिथे का?
हो.
अय्या! बघा.
हा, म्हणजे पण बघा तुम्ही, मला ते कन्नडचं केंद्र माहित नाही, नाही स्वामी माहिती नाही, काहीच माहिती नाही.
काहीच नाही तरी पण हां. हां.
आणि मी फक्त ते काश्मीरचं ते टीव्हीत बघून मंदिराचं दर्शन घेतलं आणि मी इतक्या एवढ्या लांब येऊ शकत नाही म्हणलं ते देवीला म्हणलं मी.
बघा. हां. हं, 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 हं.
आता पंतप्रधान आपले पंतप्रधान झाले म्हणलं, तुम्ही किती पावल्या तिथं देवीला म्हणलं. तर मग असं स्वामींना माझ्या स्वप्नात येऊन सांगितलं.
<laughs> हां.
आणि मग मी सकाळी माझ्या मुलांना सांगायला लागले, म्हणलं अरे असं माझे मुलं काय म्हणे, तू टीव्ही बघितली ना तुझ्या डोक्यात तेच होतं म्हणे, म्हणून तुला स्वप्न पडलं.
<laughs> नाही, नाही.
हो, असं झालं ताई. आणि मग मला काय झालं मग,
पण अ, स्वामींनी तुमची इच्छा पूर्ण केली ना.
हो आणि मग आहे ना ते मंदिर ते सगळं माझ्या स्वप्नात, तिथले ते माणसं स्वप्नामध्ये आले, त्यांची नावं बी अशी देवाचीच नावं त्या.
हां. अरे बापरे! बघा.
हो आणि मग माझ्या डोक्यात आहे ना ताई ते दोन अडीच वर्ष अशीच निघून गेले माझे. आणि ते स्व स्वप्न काही माझं गेलंच नाही माझ्या ह्याच्यातलं.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हो आणि मग मी माझ्या मुलाला काय म्हणजाय, अरे नुसतं मला तू ते मठ कुठे आहे तो दाखव तू मला.
हां, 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 हां.
आणि तो तिथंच राहतो का कन्नडमध्येच. आता ते इतकं कोणी जात नाही त्या मठात आणि कोणा असं इतकं एवढं काहीच नाही, आपण स्वामी सेवाच नाही माहिती नाही ना, आपण जातच नाही तिथं.
हो. बरोबर. हां.
मग त्यांना समजा आई म्हणून त्याला माझी इच्छा त्याला पूर्ण करायची ना, आई तर आपली आई आपल्याला काम सांगते म्हणून.
हो, हो, हो.
हा मग त्याला म्हटलं मला दाखव बाबा फक्त. मग मग मला घेऊन गेला तो मंदिरामध्ये तिथं त्या.
अय्या! <chuckles> बघा. हां, हां.
हा मुलगा. आणि मग ताई तिथं मी अडीच वर्षानंतर बरं का स्वप्न पडल्यावर.
हां, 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 हां.
हो मग तिथं बघितलं ना ताई, ते स्वप्न माझ्या डोक्यातलं जायलाच नव्हतं ते.
अय्या!
जसं माझं स्वप्नात आलेलं सगळं तिथं तसंच होतं हुबेहूब सगळं.
हां. हो?
हो मग मला आहे ना, तर मग तिथं मी विचारलं, म्हणलं ते काही भेटतं की इथं आपल्याला, तर ते तिथं बंद वय झालेलं होतं, मला काही नियम माहीत नव्हते.
वाह! हं. हां, हां, हां.
अं, तिथं थोडंफार असं विकायला राहत्या तारक मंत्र ते पुस्तकं ते, तर मग ते बंद झालं आणि मला काहीच माहिती नाही काय वेळ घेत्या आणि काय नाही.
बरोबर. हां. आई गं! हां, हां.
हो मग ते असं झाल्यानंतर काय असा योग आला मग माझे अं, मुलगा आणि सूनबाई आहे ना अक्कलकोटला गेली मग.
हं. अच्छा! हां.
अं, त्या- त्याच्यानंतर दोन एक महिन्यानं.
हां, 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 हां.
हा मग अं, तिथून मग माझ्याच मुलांनी फोन केला मला, म्हणे तुला काय आणायचं आहे, फोटो आणू का म्हणे स्वामीचा.
अय्या! हां, हां, हां.
मग बघा तुम्ही कसं ऐकलं स्वामींना, मी म्हणलं स्वामीच फोटो घेऊन ये. मग मला ते त्यांचं स्वामीचे ज्या- ते काय म्हणते अं, स्वामी चरित्र लीला ते माहिती नाही, तारक मंत्र माहिती नाही, मला काहीच माहिती नाही स्वामीचं बरं का.
हां, स्वामी चरित्र सारामृत. हां, हां, हां.
मग त्याला अशी स्वामींनी जशी बुद्धी दिली तिथं, मग त्यानं काय केलं, तारक मंत्र आणला, स्वामी चरित्रच ते पुस्तक आणलं मला, माळ आणली तिथून.
हां. अरे वाह! बघा ताई.
हो फोटो आणला, मग घरी फोटो आणला.
हां.
मग मी माझ्या देवघरात फोटो ठेवून दिला ताई बरं का.
हां, हां.
मग मला त्याची पुढं काहीच माहिती नाही ना, मग सेवा कशी करायची, काय कसं करायचं ते स्वामीचं माहितीच नाही काही.
हां.
आणि मग असे घरात आणल्यावर दोन तीन महिने फोटो देवघरात होता, मी पाया पडायचे स्वामीच्या आणि देवनानाची आपली नित्यक्रमाची पूजा चालू राहायची, फोटो राहायचं, मी फक्त दर्शन घेतो स्वामीचं.
बरोबर, हां. हां. बरोबर, हां.
हा बाकीची माहितीच नव्हती काही. मग अ, मग ताई मग असं झालं पुढे बरं का.
बरोबर, माहिती नाही तर कसं कळणार? हां.
अ, माझी होती पोत अ, दोन तोळ्याची.
बरं.
हो. आणि मग मी काय केलं, अशी आता बाहेरगावी कुठे गेल्यावर मी कुठे डब्यात कुठे बी अशी ठेवते तिला असं.
बरोबर. हां, हां.
जे मेन जागा आहे तिथे काही ठेवत नाही पोथीला.
बरोबर आहे. हो, हो.
हो. आणि नाहीतर मग बरोबर घेऊन जाते अशी आपल्या पाकिटात घालून ती पोत.
हो, हो, हो. खरं आहे.
हो, मग मला बाहेर जावं लागतं मुला इकडं, आता ते संभाजीनगर अ, इकडं मग घर आमचं घरी कोणी राहत नाही, मग त्याच्यामुळे मी संग बरोबर बी नेते पोत.
हो, कुठे-कुठे जावं लागतं. बरोबर आहे. हां, हां.
आणि मग त्याच्यात काय झालं ताई, मग अ, नंतर दिवाळी आली, म्हणजे आता ही तिसरी दिवाळी झाली बरं का ताई.
हं. बरं. हां, हां.
हो, दिवाळी आली मग अ, असं एक का दिवाळीच्या अगोदर एक कार्यक्रमाला फोन आला मला.
हां.
मग मी म्हणलं आपल्याला कार्यक्रमाला जायचं, पोत घालून जाऊ.
हां.
मग ताई ती पोत बघितली, मला सापडलीच नाही घरामध्ये ती पोत.
अय्या!
हो, तर मग अ, मी म्हटलं बाई आता कुठेतरी ठेवली असेल आपण, आता आपण दिवाळीला आपलं घर आपण स्वच्छ करू त्यावेळेस बघू आपण निश्चितीनं.
बापरे! हां. हां, हां.
मग तशीच गेले कार्यक्रमाला.
आई गं!
मग हा, मग पुढे दिवाळी आली. दिवाळीला ताई मी पूर्ण घर साफ केलं सगळं, एक एक ब- डब्बा सगळं.
हं. हां.
मला ती पोतच नाही सापडली. माझ्या सुनबाईंना बी मुलगी पाहू लागली, सुनबाई पाहू लागल्या. मग अ, हो, असं तसं करून माझे चार पाच महिने निघून गेले.
बाई गं! हां, हां.
मग मी दिली आशा सोडून पोथीची, म्हणलं आता काही सापडत नाही माझी पोत, आता ती माझ्याकडून बाहेर कुठेतरी हरवली ती.
हं. अय्या!
आपल्या हो पाकिटात ठेवली म्हणलं, मग ती पडली असं आपण पैसे काढताना काहीतरी झालं ते, मग असं म्हणलं आता नाही सापडत, गेली माझी पोत हरवली.
हं. हां, वाटतंच ते.
मग ती एवढं हरवली तरी मिस्टराला काही सांगितलंच नाही मी पोत हरवली म्हणून.
हां, हां. बापरे! हां.
हा नाही, मग आता इतक्या कमी किमतीची वस्तू हरवल्यावर मग आता कष्टातून केलेलं सोनं म्हणजे माणसाला अ, डोक्याला ताण टेन्शन येतं ना.
भीतीच वाटते ना. खरं आहे ना आणि किती महाग आहे ना ताई सोनं.
हो, आणि त्यांना कसं ते आता एक ते येऊन जायले म्हणलं आपण यांना सांगूच नाही, रिकामं ताण होईल त्यांच्या डोक्याला.
बरोबर, बरोबर.
हो, आणि मग असं निघून गेले, दिले अशा सोडून मी.
हां.
आणि काय ताई अचानक माझ्या डोक्यात एक बुद्धी आली एक दिवस.
हां.
मी अशी दुपारी चार वाजता आ- आराम करत होते बरं का कॉटवर, आणि झोपलेली होती.
हां, हां.
आणि झोपल्या पडल्या पडल्या काय म्हणलं मी, अचानक आलं ते का स्वामींनी बुद्धी दिली काय म्हणलं, स्वामी समर्थ अं, तुम्ही खरंच जर असाल ना तर माझी पोत सापडून द्या.
हां. हां. हां.
हो, स्वामीला बो- म्हणजे माझ्याच अं, याच्यात आलं ते बरं का.
<chuckles> हां, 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 हां.
अ, हरवल्यानंतर चार पाच महिन्यांनी.
हां.
आणि मग अशी म्हटले आणि पाच दहा मिनिटं झोपले आणि मीच उठले, मलाच कळलं नाही, उठले आणि तशी ताई मी कपाट उघडून लॉकर उघडलं.
हं. अच्छा, हां.
हा, लॉकरमध्ये अ, एक डब्बी आणि डब्बीत भस्म होतं ताई. आणि त्या भस्मात अ, पोत.
हां.
मी त्या डब्बीला हात लावला, म्हणलं इथं तर सगळं लॉकर सगळ्या मुलीनं पाहिलं, मी बघितलं, सगळ्यांना बघितलं, आणि ताई कसं काय ही डब्बी तर नव्हती इथं, इथं कसं काय आली ही डब्बी? आणि म्हणले हो, मग डब्बीत काय मी बघितलं तर अगोदर, आणि मग पोत लागली मग.
अगो बाई! हां. हां. बापरे!
हो, आणि मग मला कळलं अगं हे स्वामीचा चमत्कार आहे म्हणलं हा.
खरं आहे, खरं आहे.
आणि मग मी उठले ताई, ती पोत हातात घेतली, स्वामीच्या फोटो पुढे येऊन बसली.
हां, हां.
अन स्वा- स्वामीला म्हटलं, स्वामी तुम्हाला मी फक्त घरात आणून ठेवलं आणि तुम्हाला मला चमत्कार दाखवायचा होता."
हं.
म्हणलं हा.
हां, खरंय, खरंय.
हो, म्हणजे स्वामी काहीच माहित नाही स्वामीचं.
तरी पण त्यांनी कसं दाखवलं बघा, की मी आहे आणि खरंच स्वामींचं रूप ना ताई आहे.
हो. आणि मग हो. तर मग ते स्वामी पुढं मी साखरीचा प्रसाद घेतला चार वाजता दुपारी.
म्हणजे ते साक्षात आहेत. हां.
तो ठेवला, स्वामीचं दर्शन घेतलं आणि तेव्हा माझ्या अंतःकरणात त्या दिवशीपासून स्वामी तुम्ही खरंच आहे, तुम्ही माझ्या घरात आले, तुम्ही स्वामी आहे, मला काहीच माहीत नव्हतं तुमचं.
हं. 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 <laughs>
आणि मग तिथून पुढं अ, स्वामी स्वामी माझ्या तो याच्यात झालं. मग दिवा लावते, स्वामीचे अनुभव बघते, कुठे गेलं तर स्वामी, कुठे बाहेर गेलं स्वामी माझ्या संग चाला, ते सगळं मग माझं चालू झालं तिथून पुढं.
अरे वाह! अरे वाह! किती छान ना ताई.
हो, मग तशी मी ते म्हणजे ते झालं मला स्वामी सेवेत, कारण आपले पंतप्रधान स्वामी.
<laughs> किती सुंदर.
बघा आता ते त्याची लिंक तुम्ही बघा बरं कुठच्या कुठं लागली ती.
हो ना, बघा ना. कुठल्या कुठे.
आता स्वामी सेवेत यायचं तर ती लिंक कुठं लागली मला आता ही.
म्हणजे मोदींनी पण आणलं तुम्हाला सेवेत.
हो ना, मी त्यांचंच बघत होते ना, ते टीव्हीवर झालं आणि ते रात्री स्वप्न आली स्वामी.
<laughs> हं. बघा ना, किती सुंदर ताई अनुभव.
हा, मग तिथून पुढं माझं स्वामी स्वामी जीवन तयार झालं माझं, स्वामी मध्ये लीन होऊन गेले ताई मग.
किती सुंदर वाटतंय ताई असं ऐकून. खूप सुंदर वाटतंय.
हो. हा, मग ते माग एक वेळेसला मी सांगितलं तर अनुभव म्हणजे इथले बारीक सांगितले तुला.
<chuckles> हां.
मग तो येईलच सांगितलं होतं मी. आता माझ्या नातवानं स्वामीचं चित्र काढलं ताई.
अरे वाह!
हो, ते एक वेळेस तो
म्हणजे त्याच्या मनात पण किती स्वामी बसवले तुम्ही हो.
हो, एक वेळेस तो काय म्हणे असं ला छोटा आहे ना, दहा अकरा बारा वर्षाचा आहे तो.
हां. हां.
तर दोन एक वर्षापूर्वी त्याला म्हणलं बाबाच्या पाय पाडायचं, मग ते स्वामीचे फोटो आता मुलाकडे सुनबाई जवळ पण आहे, माझ्याकडे पण स्वामी माझा आता.
हां, हां.
तर त्याला मग लहान आपल्या लहान मुलाला आपण सांगतो हे बापाचे पाय पाडायचं, हे हे बाबाचे पाय पाडायचं, तर तो काय म्हणायचा मी ते बाबाचे पायच पाडणार नाही.
हो, हो. हो. का बरं?
लहान समज काही कळत नव्हतं ना त्याला, असं म्हणजे लहान वय लहान अज्ञान.
हां. हो, अज्ञान बरोबर. हां.
हो, मग असं करून अ, माझे ते दिव्यातले फुलं बघून ते करून मग तो पण अ, स्वामीचं ते करायला लागला.
हां.
आणि आता जो त्या स्वामीला म्हणजे मी या बाबाला बाबाचं दर्शन घेणार नाही, या बाबाचं नाव घेणार नाही, त्यांना स्वतः स्वामीचं चित्र काढलं ते.
बघा केवढा आहे तो?
अ, हाय अकरा बारा वर्षाचं.
लहान आहे हो.
हो, मी ना तर तुम्ही मला फक्त या नंबरवर हाय करून द्या, मग मी फोटो टाकन तुम्हाला तो.
बरं, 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 बरं.
हो, तर असं माझं स्वामी सेवेत मी अशी आलेली ताई मग.
हं. तुम्ही सगळं डिटेल बघता पण हां ताई.
हो.
किती छान म्हणजे ए टू झेड तुम्हाला माहिती आहे. <chuckles> किती छान.
हो. ते मी ताई तुमचं मी सर्व बघते, तुमचे ते मनीषा दिदीचं बघितलं मी. आणि तुम्ही म्हणे माझी माझी बहीण देवाला मानत नाही, तर त्यांच्या ह्याचे त्यांनी काय सांगितलं, म्हणजे आईला म्हणलं म्हणे मी ब्राह्मणाला फक्त घरी बोलव, मी पूजा बिजा करून देणार नाही, मी स्वतः वाचन.
हां, ते ना.
<chuckles> मला तुमचं आठवलं आणि मला पण हसू आलं ताई मग.
हां, मी तुम्हाला मागे पण सांगितलं होतं ना.
<chuckles>
<laughs> ताई ती तशीच आहे बरं का.
हो, आणि तुमच्या कमेंट पण वाचली ना मी.
हं. हां. <chuckles>
हो, तर म्हणलं या ताई बरोबर नाही तर तुम्ही म्हणे तू जशीच्या तशीच आहे म्हणे, तू बरोबर एक एक खरं शब्द सांगितला म्हणे. <chuckles>
<laughs> तशीच आहे. आम्ही माई म्हणतो तिला आणि ना ती तशीच ताई म्हणजे आता घरात तर सगळं असं आध्यात्मिकच होतं आईचं सगळं.
हो, हो, तर हो. हो.
पण तरी पण पाळी वगैरे आली ना ती मंदिरात जाते बरं का अजून पण.
हो.
ती म्हणते अरे देवाने दिलेलं आहे आपल्याला, काय आपण काही पाप केलंय का ते?
अ- अजून पण. हं. हो. अ,
किती तिचे विचार इतके वेगळे आहेत ना माझ्या बहिणीचे.
हां, बरं किती बोलायला त्याला किती ते त्यांच्यामध्ये.
हो. प्रोफेसर आहे ती. तिचं स्वतःच हॉटेल मॅनेजमेंटचं कॉलेज आहे.
हो. हो.
आणि ते पण सेवा म्हणूनच करते ती. ते प्रॉफिट-बिफिट असं काही नाही.
हो.
कारण तिला काही कमी नाहीये.
हो.
एक मुलगा तिचा मस्त अमेरिकेत आहे, मुलगा सून.
हो. हं.
दुसरा मुलगा सून अ, बंगलोरला आहे.
हो.
आणि छान आहे तिचं सगळं.
हो ताई, मी दोन तीन वेळेस तिथं आले, मला आठवण आली, तुम्ही कल्याणला राहतात ना?
हो.
मी ठाण्याला आले ना.
हां.
<chuckles> मग आता नाही, माझ आम्हाला काय झालं असं, माझा तो लहान मुलगा आहे ना, त्यांना असं ते अ, ते ते काय म्हणतात ते लॉटरीला याच्यामध्ये ते केलं होतं, लकी ड्रॉ मध्ये.
या, या मग. हां, हां. अच्छा. हां, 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 हां.
हा, तर माझ्या नावावर तिथं ठाण्यात घर लागलेलं आहे एक.
अरे वाह!
हा, म्हाडाचं तिकडं ते आता तिथून बोगदा तयार होऊ राहिला बघा तिथं.
म्हाडाचं. बघ बापरे!
ते अ, सं
बघा मेट्रो मेट्रोच्या इथे.
हो, संजय गांधी का काय तिथं ते हे.
संजय गांधी उद्यान.
हा, उद्यान तिथं पाहते जवळच आलं ते उद्यान.
नॅशनल पार्क. हां. बरोबर. बापरे!
तर तिथं आहे मग त्या.
किती नशीबवान आहे मुलगा तुमचा.
हो, मग ते माझ्या नावावर अ, भरला होता त्यानं तो फॉर्म.
हां, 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 हां.
हा, तर मग मी म्हटलं माझ्या स्वामी सेवेनच झालं म्हणलं ते स्वामीमुळंच.
खरं आहे. अगदी बरोबर आहे ताई. आणि अ, मग तुमच्या नावावर काही घर-बीर काही नव्हतं का?
हो. अ, नाही अगोदर इकडं.
तरच लागतं ताई.
हा, इथं नव्हतं ना माझ्या नावावर, म्हणजे जे आमचं गावाकडे ते मिस्टरच्या नावावर आहे.
अच्छा, अच्छा.
आणि जे बाहेर आहे आमचे तालुक्याला, जिल्ह्याला, ते मुलांच्या नावावर आहे, सुनबाईच्या मुलाच्या.
हां. हां, म्हणून कारण आपल्या नावावर काहीच नाही नसेल तरच लागतं ते.
हो, तर ते अ, संभाजीनगरला पण अ, लागलेलं आहे माझ्या ना लहान छोट्या मुलाला. आता मोठ्या मुलानं पुण्याला फ्लॅट घेतलेला आहे.
अरे वाह! सगळं छान होईल ताई. एकदम मस्त होईल बघा.
हो, नाही छान सगळं आहे ताई, स्वामीची सेवा सगळी कृपा सगळं छान आहे. मला पहिले पण लई जुने अनुभव आहे ताई माझ्याकडे स्वामी सेवेच्या अगोदरचे पण लई.
ताई मग सांगत जा ना ताई.
त्यामुळे कसं
हो, मला मला तर दत्त साक्षात अ, दत्त दिसले ते गाणगापूरला.
बापरे!
हो, असं आता पंचवीस तीस वर्षाची गोष्ट आहे. आम्ही अ, पायी दिंडीत गेलतो.
हो, मग आता तर साताऱ्याच्या ताई कसं सगळं डिटेल सांगतात, तसं सांगत जा ताई.
हो.
हां.
हो, तसं सांगत जाईल मी असा अनुभव केला का.
हां. आता उद्यापासून तर काय माझी शाळा सुरू होते.
हं.
आता उद्यापासून तर संध्याकाळीच घ्यावे लागतील अनुभव.
हो.
हं.
अ, तुम्ही फक्त हे WhatsAppवर ह्या नंबरवर ते करा म्हणजे मला मी करून बघितलं, मला काही जमलं नाही ते.
बरं, बरं, बरं ताई.
हो.
हां, हां.
हो.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
<chuckles> किती छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि किती डिटेल खोलवर प्रत्येक गोष्टीच्या जाता तुम्ही.
हां. हो. हो, हो.
म्हणजे तुम्ही त्या व्हिडिओच्या कमेंट पण वाचल्या.
हो ताई, मी मीच तुमचं सगळं बघते त्याच्यामध्ये बरं.
हो का?
तुम्ही मागं तो हरवलेला मुलगा ते पण टा टाकलं होतं तुम्ही.
हां, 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 हां. बरोबर.
हां, तुमचं माझं स्टेटसला आहे ना तुम्ही.
हो ना? <chuckles> सेव्ह असलं ना नंबर की दिसतं.
हो. हो, तर ते बी वाचलं ते मी तुम्ही जी ती तिकडे कोणती ती परिक्रमा तिकडे नव्हते गेले का तुम्ही अगोदर?
हो, हो, हो. गा इथे गा इथे गेली होती ना परिक्रमेला.
हां, मग ते पण आता मागे तुम्ही अ, ते तुळशी ते घेऊन तुमचं ते पण पाहि बघ मी तुमचं सगळं बघते ताई मी.
अ, गुजरातला. मी इथे पुण्याला आली होती ना त्या वारीला. ती एक दिवसाची वारी असते ना.
हो. हो, आणि ते मागे तुम्हाला फक्त एकच अनुभव सांगितलेला आहे मी.
हां, हां, हां.
हो, मला मग मध्ये असंच अ, तब्येत अ, ते शुगर असल्यामुळं थोडी ते होती.
हां, हां.
आणि आता दिवाळीच्या पिरियडमध्ये मुलं सगळे इथं एकत्र जमा होऊन जाते, मग ते गोंधळामध्ये काहीच उरकत नाही घरात.
हो.
<chuckles>
आता इकडे कल्याण ठाण्याला जेव्हा याल ना, इकडे खूप एक आय आयुर्वेदिक असं छान सेंटर आहे.
हो.
पण ते कसं रोज जाऊन तिथे तो ग्रीन ज्यूस प्यावा लागतो.
हो.
अ, त्यांचं हां.
तिथं जाऊन मग आता ते मी इकडं गावाकडे राहते, तिथं जमणार नाही ना.
नाही ना. हां. पण म्हणजे ते एका महिन्यात सगळं क्लिअर होऊन जातं आपण त्यांचे पथ्य पाळले तर.
हो, तिथं ठाण्याला अं, हो. ताई माझ्या मोठ्या मुलांना कल्याणला डीएड केलेलं आहे. आता कोणता डीएड आहे मला त्याला विचारून सांगायला लागेल ते.
नाही, ते डी.एड मला माहिती आहे. त्रिपाठी सरांचं डी.एड आमच्या शाळेतले एक सर होते.
हो.
युपीवाले होते ते.
हं.
हां, तिवारी किंवा त्रिपाठी म्हणायचे त्यांना.
हो.
त्यांचंच होतं ते डी.एड कॉलेज.
ते दोन हजार सहा ला लागलेला आहे तो सर्व्हिसला, तर त्याच्या अगोदर डीएड केलेलं आहे त्यांना तिथं.
अच्छा. एक ते त्रिपाठी सरांचं आहे कल्याणला आणि कल्याण आणि डोंबिवलीच्या मध्ये एक खंबाळपाडा म्हणून आहे.
हो. हो. हो.
तर तिथे एक डी.एड कॉलेज आहे.
हो, ते कल्याणच सांगतो तो.
हां, मग ते कल्याणचं ते युपीचे सर आहेत आमचे तिवारी सर.
हं.
ते वारले आता.
हो.
पण अ, त्यांच्या भावाचंच होतं ते.
हो, ते तुमच्या सुनबाईचं ऐकलं ताई तर ते लगे हुबेहूब इतकं भारी तुमच्यासारखीच ऍक्टिंग होती त्यांची.
हं.
<chuckles>
<laughs> नाही, सूनबाई पण तशीच आहे ना माझी.
हो, स्वामी त्यांची स्वामी सेवा करत असेल ना ती घरामध्ये?
<laughs> हो, ती पण करते. तिची आई स्वामी सेवक आहे.
हो. हो, छान आहे कुटुंब, छान आहे तुमचं.
हं, ते त्यामुळे ती तशीच आहे. हो, हो, हो.
हो.
<chuckles>
अरे तुमचं गाव पण इकडे आहे, मी अनुभवात ऐकलं होतं.
हां, आमचं चाळीसगावकडे एक काय सासर आहे.
हो ना, ते काय सांगितलं का तुम्ही येऊन बारा काय?
हां, हां, हां. तिकडनंच मेहुणबाऱ्यापासून अ, वरखेडे, जामदा अशी गावं आहेत ना.
हो. हा, मग ते खानदेशमध्ये इकडं पाहुणे आहे ना आमचे.
अच्छा, आहेत का तिकडच्या साइडला?
हो, नागाच्या तिकडं आहे ना पाहुणे, आमची मुलगी दिलेली ना.
हं, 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 हं.
अ, तिथंच वर म्हणजे अ, वरून घाटाच्या वरून आणि खाली आपला खांदीच भाग येतो, मग तिचे ते पूर्ण नातेवाईक खानदेशमध्ये.
स्वामी मी तुम्हाला असं आलं मनात, तुम्हाला उचलते आहे म्हटलं.
अच्छा, अच्छा.
काय माहिती म्हटलं का
हो.
आणि मग तुम्ही कन्नडच्या घाटात गेलात ते पण खानदेशकडेच थोडंफार येतं.
मामाजींना पण तुम्ही घेऊन जाताय म्हटलं याच वेळेस.
ओह!
मग तिथून खाली खानदेश आहे ना, आणि गा
हो, असं माझ्या मनात आलं, काय माहिती.
हां.
आई.
वरून अ, कन्नड येतं वरून घाटावर
हा, तर तेव्हा मी उचललं. मी आपल्या
हां, बरोबर.
आणि ते चाळीसगाव पासून खानदेश सुरू होते तिकडं.
बससाठी मी ट्रॅव्हलला गेले.
हां.
बरोबर.
हा,
अगदी, अगदी. मग माझं सासर
मग ते
चौकापर्यंत.
तिकडे आहे.
तर मग ताईचा किती नऊला फोन आला.
हो, चाळीसगावचं आणि कन्नडचं अंतर काहीच नाही ना.
हं.
काहीच नाही, काहीच नाही.
बरोबर मी तिथे वेट करत होते, नऊला
आता
नाही.
फोन आला.
औरंगाबादला गेलेली ना मी मग तेव्हा
हं.
तर अ, म्हटलं काय झालं?
हो.
मग मला असं वाटलं की नाही खरंच आता गेले, कारण माझं मन म्हणत
तेव्हा तिकडनंच कन्नडच्याच घाटातनं गेली होती.
हो.
हां आणि अ,
होतं गेले असतील म्हटलं हे.
बरोबर. हां, हां, हां.
तर खरं तिने म्हटलं म्हणे, ती रडायची, खूप रडली म्हणे,
मालेगावकडे माहेर आहे.
मालेगावकडं माहेर आहे. मग हे तुमचं गाव सासर आहे का
मामाजी गेले म्हणे.
आई गं!
हे?
म्हटलं हा, मी म्हटलं
हे सासर आहे.
हो.
बापरे.
एवढे
आणि ते
मग
संकेत दिले स्वामींनी हां.
मालेगावकडे सून पण मालेगावकडचीच आहे माझी.
हो, एवढे संकेत दिले.
हो.
मी म्हटलं की मग परत मी तिला विचारते, म्हणजे मला कन्फर्म करायचं होतं की माझ्या
पण अ, माझं कसं गावाकडे काहीच नाही माले माहेरच्या गावाकडे.
नाही का?
कारण वडील पुण्यालाच शिकले ना.
मनात जे आलेलं होतं विचार ते बरोबर होतं का.
खरं आहे का खोटं हां, हां, हां.
हो.
आणि त्यांच्या
असं
मी म्हटलं किती वाजता
भावाने सगळं
सर्व्हिसला होते ना तुमचे वडील, मी ते
गेले? हो,
हो, हो.
ताईच्या आईचं ऐकलं मी.
साडेआठ वाजता गेले ग म्हणे.
हो, हो. वडील
तिने जसं असं म्हटलं ना,
हो.
सर्व्हिसला होते आणि
माझ्या अंगाला शहार येत आहे. तिने
हां,
वडिलांचं सगळं
जसं म्हटलं ना
बापरे!
शिक्षण वगैरे मोठ्या भावाने केलं त्यांच्या.
त्या रोडावर मलाच
ते पण शिक्षक
हो.
धक्का बसला.
होते त्यांचे भाऊ.
हो.
मग वडिलांनी प्रॉपर्टीतला
बापरे!
मी म्हटलं म्हटलं नाही तू काळजी करू नको, ते
एकही हिस्सा घेतला नाही, सगळ्या भावाला देऊन टाकला,
हो, मग तुमची
स्वामींकडे आहेत म्हटलं,
की
पूर्ण
ते कुठेच नाही
तू
बरोबर.
गेले म्हटलं, ते स्वामींकडे आहेत
फॅमिली सगळी सुशिक्षित आहे.
हां, मग भावाला
म्हटलं.
खरं आहे, खरं आहे.
म्हणजे त्यांनी भावाला सांगितलं,
मग म्हणजे वाटलं
हं,
"तू मला एवढं
मनाला
हं, हं.
पायावर उभं केलं,
की नाही, स्वामींनी त्यांना
हो.
सगळं माझं आईसारखं केलं, तर मी कशाला
आपल्याकडे घेतलं. जशी माझी इच्छा होती ना का स्वामी त्यांना तुम्ही
हां,
इस्टेटीत
आपल्या
हं, हं, हं.
वाटा घेऊ?
चरणाशी घ्या म्हणून,
मला
हो, बरोबर आहे ना
हो, हो.
काही नको." हां.
मग.
तसं पूर्ण केली इच्छा त्यांनी.
पहिले जुने विचार तसेच होते ताई.
हो, प्रेम होतं.
स्वामींनी ती इच्छा पूर्ण केली माझी.
त्यांना तर सगळे
हो, हो.
हो.
राम-लक्ष्मणच म्हणायचे दोघं भावांना.
हा.
खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हां.
हो ताई,
करा
श्री स्वामी
श्री
कर भला
समर्थ
स्वामी समर्थ ताई,
तो हो भला म्हणतो
ताई, सगळं क्लिअर
आणि खूप
ना आपण.
होईल.
हो.
हां.
खूप
हो.
आज त्यांनी वडिलांचं आमच्या केलं,
धन्यवाद आणि खूप खूप
हो, श्री स्वामी.
हम्म.
आभार.
म्हणून आमचं पण भलं
<chuckles>
<chuckles>
झालं.
श्री स्वामी समर्थ.
हो, तुम्ही मग अ, चार बहिणी आहे का?
नाही का? नाही, दोघी बहिणी दोघं भाऊ.
तुम्ही दोघीच बहिणी आहे का मग?
हां, मी मोठी अ, शिक्षिका आहे आणि ती प्रोफेसर आहे.
हो. हा. अ, ते तुमचं भाचा आहे एक, त्याची बी कमेंट होती.
हो का? <laughs>
हो, मला कारण मी तुमच्या अनुभवातच ऐकते ना, त्याच्यातून माहिती होती मला मग.
हां, बरोबर भाच्याची असेल, बहिणीच्या मुलाची असेल.
हा, ते म्हणे ना आत्या आत्या की तिथं होतं ना.
हां, हां, हां. बरोबर.
हो.
<laughs> एवढं तुम्हाला सगळं डिटेल माहिती आहे.
हो, मी बघते ना तुमचं सगळं, नेहमी बघते मी.
हां. आणि मग तिच्या पाठचे दोघं भाऊ आहेत. आणि त्यांच्या स्व त्यांच्या कंपन्या आहेत स्वतःच्या.
हो, मग ते काय झालं हो. हो, स्वामी सेवेत आले ना.
हां.
मग ते बघायला लागले मग युट्यूबवर, याच्यावर त्याच्यावर, मग ते सगळं स्वामीच बघते मी.
हां, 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 हां.
अ, पूर्ण अजून अ, बरंच बघते मी, स- तुमचे अनुभव बघते अजून त्या दुसऱ्या ताईचे बरेच अनुभव राहते ना, मला स्वामीची आवड झाली ना, त्याच्यामुळे मी नेहमी स्वामीच.
हां. हो. नाही, खूप छान ताई, खूप छान.
हो.
आता भाऊ पण आमचा जेव्हा नवीन-नवीन सुरुवात केली ना त्याने कंपनीची, आई अशी पारायणाला वगैरे बसायची.
हो. हो.
आई आमची खूप पारायण वगैरे करायची ना.
हो.
तर मग तो जाताना नेहमी सांगून जायचा, "आई आज मला काम मिळू दे हां.
हो.
तुझं प्रार्थना कर तशी. बरोबर मग संध्याकाळी यायचा उशिरा बिचारे त्याचे चालून चालून बुटं घासलेले असायचे अक्षरशः.
हं. हो.
मग आल्यावर खुशीत असायचा. मग आई म्हणायची, "का रे कुठल्या कंपनीचं मिळालं का कॉन्ट्रॅक्ट?"
हं.
तर मग खुश व्हायचे व्हायची आई पण.
हो.
आई फक्त
नाही चांगलं आहे ना, पूर्ण कुटुंब चांगलं आहे ताई. त्याच्यामुळेच सगळं आपण हे करतो ना, हे कुठं वाया जात नाही ना देवाचं केलेलं.
वाया जात नाही. अगदी बरोबर. देवाचं केलेलं वाया जात नाही.
हो. आपल्याला ते काही आपण करतो ते आपल्याला देऊन टाकतात. ते कुठं आपल्याला फुकट थोडीच घेताय आपल्याकडून ते.
नाही, काही आहे का त्याच्या मोबदला? काहीच नाही मागत ते.
नाही.
पण ते उलट आपण थोडंसं नाम घेतलं, तरी पण ते आपल्याला त्याच्या बदली किती काही देऊन जातात.
किती देऊन टाकतात ते.
आता मला तर मध्ये कधीची सेवा करायलाच मिळत नव्हतं.
हो.
आता मध्ये सूनबाईने जॉब सोडला होता, थोडासा त्रास होता.
हो.
मी नुसते आज म्हटलं थोडंसं आता जप करते, आज माळ घेतली हातात आणि दुपारी शांतता होती, सगळे पाहुणे रावळे गेले.
हो.
तर म्हटलं जरा करू, माळ जपू.
हं.
तर अ, झालं आणि ती आली तिच्या रूममधनं आणि लगेच मला सांगायला लागली, "आई उद्या मी जॉबला जाणार आहे हां."
अ, हो. हो.
<chuckles> लगेच तिची पप्पी घेतली मी.
हो.
म्हटलं, "अरे वाह! तुझ्या मनासारखं झालं." म्हणजे काहीतरी ठेवतात का स्वामी बघा स्वतःजवळ.
नाही आणि ताई मी एक थोडस थोडक्यात सांगते.
ए हां.
आणि आता अ, हे आता हे शा मला मी शे मी शेती करते, तर माझी मुलं आहे बाहेर सर्व्हिसला, पण मी तर शेती शेती बघते बरं का.
हां, हां. हां, हां, हां.
तर मग आता हे मागे आता उडीद मूग मी लावते थोडं थोडं असं घरच्या पुरतं माझं.
हां, हां, हां.
तर मग ते कामामध्ये काय झालं मला थोडं स्वामीकडं म्हणजे आपली नित्यपूजा आणि ती करायची आणि ते थोडं पावसाचं काम रा राहायचं, ते पावसाच्या ना मी मळ्यात जायचे, घरी यायचे.
हं, हं, हं. हां.
मग स्वामींना काय म्हणले एक दिवस, स्वामी आता माझ्याकडून अ, काही सेवा नाही होऊ राहिली जास्त, अ, म्हणजे मला असं अ, क- मनामध्ये असं वेगळंच वाटायला लागलं बरं का.
हं. हां, हां. नीट होत नाही बुवा आपल्याकडनं. हां, हां.
हो, स्वामी माझ्याकडून काही सेवा नाही होऊ राहिली तुमची.
हां.
आता माझ्या मानस ठिकाणी कसं स्वामी स्वामीला असं वेगळंच ते आहे, कारण आता हिला वेळ असला ती करती, वेळ नसला ती करत नाही.
हां, स्वामी सगळं समजतात ताई.
हो. हा, तर मग असं मी म्हटले ताई ना, आता हे फोनमध्ये सांगायला मला याच्यामध्ये वाटतं, मी बाथरूमला गेले ताई.
हां.
आणि मग ते बाथरूमला गेल्यावर आपण ते पाणी ते घेतो, ते पुढच्या याच्यात असं पाणी सांडलेलं होतं.
हां, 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 हां.
तर त्या पाण्यात जो आकार होता ना ताई, तो हुबेहूब मला स्वामीचा आकार दिसला मला त्या पाण्यामध्ये, बाथरूम मध्ये.
हां, हां. बापरे! बघा ताई.
हो.
म्हणजे जळी, स्थळी, काष्टी सगळीकडे आपले स्वामी आहेत.
तर आता एकीकडून असं त्या पाण्याचा आकाराचा खांदा, एक खांदा वर, एक खांदा खाली आणि वर गोल ते मुंडकेचा आकार ते पाण्यात.
हां. हो.
तर तो जो आकार पाहिला ना, तर मला स्वामी दिसले आणि मी स्वामीला म्हणलं, स्वामी माझ्याकडून काही सेवा होऊन नाही राहिली.
हं. अय्या!
तर मग मला कळलं, स्वामीनं मला असं दृष्टांत दाखवला, मी तुझ्या संगच आहे, बरोबर आहे, तू कुठं जाय तू.
हां, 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 हां. हो, कुठेही जा.
<chuckles> ते म्हणता ना देवाचं नामस्मरण कुठं बी चालतं.
बरोबर. हो, कुठेही चालतं.
तर मग मला तो अनुभव येऊन गेला. आणि आता हे दिवाळीच्या माझ्या सूनबाई त्या सगळं सर्व होते इथं.
बघा. हां, हां.
आणि आता ते दूधवाला आला का मग बाहेर दूध अ, घेतलं मी.
हां.
आणि ते दूध असं ते कॅनमधून वताच्या वेळेस खाली सांडतं, तर खाली असं ते जोट्यावर सांडलं खाली.
हां.
आणि मग मी काय करते, ते दूध घेऊन आले, मग पाणी घेऊन जाते, त्याच्यावर टाकून देते ते दूध, मग पाण्याने चालले जातं ते सांडलेलं.
हां. बरोबर. हो, हो.
असं राहतं थोडंफार दोन तीन पोहे चमचे असं सांडलेलं काही.
हो, हो. बरोबर. हां.
तर मग त्या दिवशी मला असं थोडा उशीर झाला ते पाणी घेऊन जायला, म्हणले आपल्या घरात मुलं आहे, एखादं पाणी निसतं त्याच्यावर.
बरोबर, बरोबर.
तर ताई मी पाणी घेऊन गेले ना, तर त्या दुधाचं जे सांडलेलं दुधामध्ये स्वामीचा आकार झाला तयार व्हायला होता.
ओह! बघा ताई.
तर आता माझ्या सुनबाईला म्हणलं माझं सगळं वेड्यात गिनती काढतील म्हणलं, आता मी काय करू, माझ्या समोर दिसते म्हणलं कुठे बी स्वामी.
<chuckles> <laughs> ते फोटो काढलेले असतील तर पाठवा हां ताई सगळे.
हा तुम्ही फक्त माझ्या फोनला ते करून अं, द्या तिकडून.
हो, हो ताई.
हो, माझे मी पूर्ण फोटो टाकन तुम्हाला, मला लई अनुभव आलेले.
लगेच हां. श्री सगळे टाका. हो, हो. चालेल, चालेल ताई. आणि असा एक-एक अनुभव शेअर करत जा नेहमी.
हो, श्री स्वामी समर्थ ताई. हो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो हो.